शाळा जावई पाहिजे घर जावई आणि आपल्या शिक्षण व्यवस्थेवर ओरखाडे ओढणार एक नाटक खानाची बोटे कुणी तोडली असे ज्येष्ठ श्रेष्ठ नाटककार राजेंद्र सत्ताव यांना कवितेचं शीर्षक आहे कोड आयुष्याच्या उत्तरार्धात उम जायला लागले गंमत म्हणून सोडवतोय न आणि तुरे आता चेहरे बहू लागले हार आणि तुरे आता चेहरे बहू लागले चापलुसी करणारे आदर्श होऊ लागले चोरटेच विचार अन अहमपणाचा दर्भ चोरटेच विचार अन अहमपणाचा गर्भ कोठून असेल त्यात मग आपुलकीचा अर्थ खोटे बोलणारे आरसेही बाजारात विक्रीला आले खोटे बोलणारे आरसेही बाजारात विक्रीला आले भल्या, भल्या भल्यांच्या गर्दीत माणुसकीचे वांदे जाते बुद्धिजीवी करत आहेत बिंडोकांचा वापर बुद्धिजीवी करत आहेत बिंडोकांचा वापर चोर राहिलेत बाजूला फुटते संन्याशांवर खापर देशाची संस्कृती वेशीला टांगली देशाची संस्कृती वेशीला टांगली म्हणूनच उसळतात वासनेच्या दंगली उसने आहेत विचार ज्यांचे वरून बंडाळलेले शब्द उसने आहेत विचार ज्यांचे वरून लिहिले शब्द अन्याय जरीही आम्ही सरळ मार्गी स्तबत मला अजून कळलं नाही की जग असं कसं वागत मला अजून कळलं नाही की जग असं कसं वागतं स्वतःला सिद्ध करण्यासाठी का नाव बदलावं लागतं सभ्यपणाचं गाठोड मी जिथ जिथं सोडलं सभ्यपणाचं गाठोड मी जिथ जिथं सोडलं चहाडी करून मला खोळ्यातच काढलं <laughs> चांगलपणानं वागलं पाहिजे एकमेकाच भागलं पाहिजे चांगूनपणानं वागलं पाहिजे एकमेकाच भागलं पाहिजे अदृश्य भेद असले जरीही आत्मीयतेनं वागलं पाहिजे नकोच जात आणि नकोच धर्म नकोच जात आणि नकोच धर्म होऊ दे माणूसकीतच वाढ म्हणूनच पेरलंय मी परिवर्तनाचं झाड म्हणूनच पेरलंय मी परिवर्तनाचं झाड धन्यवाद <laughs> काय करावे कळेना तुला सगळीकडेच खेळ चालू आहे आणि नको ते गोष्टी करण्यात यंत्रणा व्यस्त आहे सर अतिशय मार्गिक अर्थपूजाची कविता त्यानंतर आधी आदरणीय निशा कापडे मॅडम म्हणजे